जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्हा सर्वांना तर थंबनेलवरून लक्षातच आला असेल, आजचा जो काही विषय आहे तो आहे आषाढ महिना. श्री क्षेत्र येरमाळा येथील श्री येडेश्वरी देवीला आषाढ महिन्यात फूल किंवा कौल लावतात का किंवा गंगाळी भरतात का? तर महाराष्ट्रातील कित्येक भाविक भक्तांच्या जे काय आहे तो मनामध्ये प्रश्न आलेला होता की या आषाढ महिन्यामध्ये येरमाळ्यातील श्री येडेश्वरी आईसाहेबांना कौल किंवा फूल लावतात का किंवा गंगाळी भरतात का किंवा देवदर्शनासाठी आपण या महिन्यामध्ये गेलं तर चालेल का, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते भाविकांच्या मनामध्ये आलेले होते. मला कित्येक भाविक भक्तांनी फोन करून मेसेजवर विचारलेला आहे हा प्रश्न. त्यामुळे सर्वांच्या शंकेचं निरसन व्हावं या शुद्ध उद्देशानं आपण हा व्हिडिओ काढत आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझी अगदी कळकळीची मनापासून एक विनंती आहे की हा व्हिडिओ जे काय आहे तो आपण स्वतःही बघायचा आहे आणि आपल्या देवातील जास्तीत जास्त मित्रांना जे काय आहे तो हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. म्हणजे जी काही खरी माहिती आहे ती सर्वांपर्यंत जाईल आणि मनामधील जे काही भक्तांच्या शंका आहेत त्याचं निरसन होईल. आता प्रामुख्यानं जर बोलायचं झालं तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, वर्षामध्ये बारा महिने असतात आणि या बारा महिन्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक महिना जे काय आहे तो विशिष्ट देवी देवतांसाठी जे काय आहे तो समर्पित आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की प्रत्येक महिन्यामध्ये विशिष्ट देवी देवतांची जर पूजा अर्चना केली तर त्याचं फळ जे काय आहे ते कित्येक पटीनं जास्त आपल्याला मिळत असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त त्याच महिन्यामध्ये त्याच देवी देवतांची पूजा करावी. तुम्ही सर्व तीनशे पासष्ट दिवस सर्व तुमचे जे काही इच्छित जे काही देव असतील किंवा तुमचे जे काही इष्ट देवता आहेत त्यांची तुम्ही पूजा अगदी तीनशे पासष्ट दिवस मनामध्ये कोणतीही शंका न आणता करू शकता. पण प्रत्येक देवी देवतांना जे काय आहे तो प्रिय असा जे काय काळ किंवा एक महिना असेल किंवा तिथी असेल किंवा वेळ असेल ते असतं. त्यामुळे जे काय आहे तो सर्वांना माहीत आहे, आषाढ महिना जे काय आहे ते लक्ष्मीसाठी जे काय आहे किंवा म्हसोबा जे काय आहे म्हणजेच यांना गावाबाहेरील देव म्हणतात. याचं कारण असं की जुने जे काय परंपरा आहेत त्यानुसार या देवी देवतांची जी काही मंदिरं आहेत ते गावाच्या वेशीच्या बाहेर आहेत, म्हणून यांना बाहेरची आई किंवा बाहेरचे देव असं जे काय आहे ते संबोधलं जातं ग्रामीण भागामध्ये.
तर आषाढ महिना जे काय आहे तो बाहेरच्या आईला किंवा बाहेरच्या देवाला जे काय आहे तो सोडलेला असतो. अशा पद्धतीनं जे काय आहे ते आपले जुने लोक जे काय आहेत ते आपल्याला सांगत असतात. आपण नेहमीच ऐकलेलं आहे. या महिन्यामध्ये या बाहेरच्या आईला जे काय आहे ते लोक मनोभावे पूजतात आणि या महिन्यामध्ये जास्तीत जास्त देवांच्या विधी जे काय आहेत ते या मरियाई लक्ष्मी आई जे काय आहे किंवा म्हसोबा जे आहे त्यांचा भाऊ यांच्याच विधी जास्तीत जास्त केल्या जातात. त्यामुळेच कदाचित श्री येडेश्वरी आईसाहेबांच्या भक्तांच्या मनामध्ये अशा पद्धतीचा प्रश्न येत आहे की या महिन्यामध्ये श्री येडेश्वरी देवीचं जे काय आहे ते दर्शनाला आपण गेलं तर चालेल का, किंवा या महिन्यामध्ये श्री येडेश्वरी देवीला फूल किंवा कौल लावतात का, किंवा या महिन्यामध्ये जर आपण येडेश्वरी देवीला घंगाळी भरली तर ते येडेश्वरी देवी रुजू करून घेईल का, किंवा ते चालतं का, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते भाविकांच्या मनामध्ये येत आहेत. तर मी भाविकांना स्पष्टपणे सांगतो की या महिन्यामध्ये देखील येडेश्वरी देवीला येरमाळ्यामध्ये फूल वगैरे सर्व काही लावलं जातं आणि फूल कोणत्या कोणत्या दिवशी लावलं जातं त्याचा आपला सेपरेट यूट्यूबला आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही बघून घ्यायचा आहे. श्री येडेश्वरी देवीला फूल कोणत्या कोणत्या वारा दिवशी लावतात व कोणत्या कोणत्या वारा दिवशी लावलं जात नाही याचा व्हिडिओ आपला सेपरेट आहे, तो सर्वांनी बघून घ्या. आणि स्पष्ट भाषेत मी तुम्हाला सांगतो की या महिन्यामध्ये देखील म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये देखील येरमाळ्यामध्ये श्री येडेश्वरी देवीला जे काय आहे ते फूल किंवा कौल लावला जातो. कारण सर्वांना माहीतच आहे येडेश्वरी आईसाहेबांना न्यायाची न्यायगादी म्हणायला काही हरकत नाही, कारण आईसाहेबांच्या दरबारामध्ये सत्याचा विजय आणि जे काय सत्य आहे आणि असत्य आहे त्याचा तंतोतंत जे काय पारडा आहे ते आईसाहेब जे काय आहे ते तोलतात आणि सत्याचा विजय करतात, ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि फूल लावणं, कौल घेणं म्हणजेच आईसाहेबांचं जे काय आहे ती होकार किंवा नकार ही जी काय आहे ती आईसाहेबांना विचारणं यालाच कौल म्हणतात. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा तुम्हाला जर काही प्रश्न असतील त्याची उत्तरं तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही ते आईसाहेबांसमोर जे काय आहे तो तुमचा प्रश्न सादर करावा लागतो या कौल लावण्यामध्ये किंवा फूल लावण्यामध्ये. मग त्याचं जे काही योग्य उत्तर आहे ते आईसाहेब जे काय आहे ते तुम्हाला त्यांच्या दरबारामध्ये येरमाळ्यामध्ये देतात. आणि साधारण किंवा साधी गोष्ट आहे की कोणताही कौल द्यायला किंवा न्यायनिवाडा करायला कोणताही महिना किंवा कुठलाही तिथी वेळ ही नसते. त्यामुळे या आषाढ महिन्यामध्ये देखील येडेश्वरी आईसाहेब जे का आहेत ते आपल्या भोळ्या भाबड्या भक्तांना जे कोण उदास आहेत किंवा जे कोण नाराज आहेत, ज्यांना आपला जे काही निर्णय आहे तो घेता येईनाय किंवा काही भक्तांना प्रश्नाची उत्तरं मिळत नाही आहेत, तर अशा भक्तांसाठी येडेश्वरी आईसाहेब जे का आहे ते येरमाळ्याच्या डोंगरावर सदैव तैनात आहेत. त्यामुळे ज्या कुण्या भक्तांना कौल लावायचा असेल किंवा फूल लावायचं असेल त्यांनी या आषाढ महिन्यामध्ये देखील आपले जे काही गुरवदादा आहेत येरमाळ्यातले त्यांना आधी संपर्क साधून तुम्ही फूल लावण्यासाठी जाऊ शकता.
आता दुसरी गोष्ट, या महिन्यामध्ये गंगाळी भरली तर चालेल का येडेश्वरी आईसाहेबांची? तर ते देखील तुम्ही या महिन्यामध्ये जे काय आहे ते गंगाळी भरू शकता, काहीही हरकत नाही. तुम्हाला वाटत असेल येडेश्वरी आईसाहेब रुजू करून घेतील का किंवा मान्य करून घेतील का, तर मनामध्ये अशी कोणतीही शंका आणायची नाही. आईसाहेब अगदी आनंदाने तुमची भोळी बाबडी सेवा नक्की मान्य करून घेतील. कारण कोणताही देव जे काय आहे तो आपल्या भक्तीचा आणि आपल्या भावनेचा भुकेलेला असतो, आपल्या सेवेचा भुकेलेला असतो. त्यामुळं आपला जे काय भाव आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे येडेश्वरी आईसाहेब तर इतक्या भक्तवत्सल दयाळू मयाळू आहेत की त्या तुमची जी काय साधी भोळी सेवा आहे ते अगदी निसंकोचपणानं अगदी मान्य करून घेतात. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका भक्तांनी आणायची नाही. त्याचबरोबर तिसरा प्रश्न बऱ्याचशा जणांचा हा होता की आपण वर्षभरामध्ये येडेश्वरी देवीला काहीतरी दुःखामध्ये संकटामध्ये नवस बोललेला असतो, तर तो नवस फेडायला या महिन्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये गेलं तर येडेश्वरी आईसाहेब रुजू करून घेतात का? तर ते देखील येडेश्वरी आईसाहेब रुजू करून घेतात. त्यामुळे ते जे काय आहे ते भक्तांनी डोक्यातून काढून टाकायचं आहे. जे काय आहे तो आपला भाव महत्त्वाचा आहे मेन. त्यामुळे आपला भाव आणि तनमन अर्पण करून आईसाहेबांची सेवा आपण अगदी तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कधीही करू दे, येडेश्वरी आईसाहेब जे काय आहेत ते भक्ताला जवळ घेतात आणि आपली भक्ताची सेवा नक्की रुजू करून घेतात. त्यामुळे ज्या कुण्या भाविक भक्तांना श्री येडेश्वरी आईसाहेबांचा नवस फेडायचा आहे ते देखील या आषाढ महिन्यामध्ये अगदी निसंकोचपणानं नवस फेडण्यासाठी जाऊ शकता. येडेश्वरी आईसाहेब जे का आहे तो आनंदाने तुमचा नवस फेडून घेतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समाधान भरपूर प्रमाणामध्ये देतील, तुमचा आनंदी आनंद करतील, ही मला पूर्ण खात्री आहे. आता चौथा प्रश्न, या महिन्यामध्ये देवदर्शनाला गेलं तरी चालेल का? तर आत्तापर्यंतच्या तीन प्रश्नांमध्ये तुम्हाला उत्तरं मिळालीच असतील. तुम्ही नवस फेडायला जाऊ शकता, गंगाळी भरायला जाऊ शकता, फूल लावायला जाऊ शकता, म्हणजेच कौल लावायला जाऊ शकता. तर दर्शनाला का जाऊ शकत नाही? तर दर्शनासाठी येडेश्वरी आई साहेबांचं दरबार जे काय आहे तो तीनशे पासष्ट दिवस भाविक भक्तांसाठी सदैव खुला असतो, हे सर्वांना माहीतच आहे. आणि येडामाई जी काय आहे ती भक्तवत्सल गोरगरिबांची आणि ज्याला कुणीही नाही अशांची जी काय आहे, ज्याला कुणाचा आधार नाही अशा आधार नसणाऱ्या व्यक्तींना आंधळ्याची काठी म्हणलं तरी हरकत नाही, इतकं जे काय आहे तो येडेश्वरी आई साहेबांचा महिमा आहे. तुम्हा सर्वांना तर तो माहीतच आहे, मी विशेष सांगण्याची आवश्यकता नाही, पण मला सवय झालेली आहे की येडेश्वरी आई साहेबांचं गुण गावं तेवढं कमीच असा महिमा आहे, त्यामुळे बोललो. तर खरंच खूप येडेश्वरी देवीचं देवस्थान खूप जागृत आहे. ज्या कुण्या भाविक भक्तांना कौल लावायचा असेल, फूल लावायचं असेल, मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्याचं उत्तर जे काय आहे ते जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही नक्की येडेश्वरी देवीला जे काय आहे ते तुम्ही साकड घालू शकता, कौल लावू शकता. तिथं जे काय आहे ते येडेश्वरी आईसाहेबांना तिथं गुरवदादा जे आहेत म्हणजेच देवीचे पुजारी ते आईसाहेबांना विनवतात आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर आईसाहेबांकडून घेतात आणि तुम्हाला शंका जी आहे तुमच्या मनामध्ये त्याचं निरसन व्हायला तुम्हाला मदत होऊ शकते. तर फूल कोणत्या कोणत्या दिवशी लावलं जातं याच्यावर आपला सविस्तर व्हिडिओ आहे एक यूट्यूबला, तर तो तुम्ही बघून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगायचा आहे कमेंट्स करून. आणि कळकळीची माझी विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या पद्धतीनं तुम्ही मला आजवर सपोर्ट केला तसंच इथून पुढं देखील करचाल आणि सर्व भोळ्या बाबड्या भाविक भक्तांपर्यंत ही खरी माहिती जी काय आहे ते पोचवून एक आपण सत्कर्म घडवून जे काय येडेश्वरी आईसाहेबांची एक छोटीशी सेवा तुमच्या देखील हातून एक सादर करताय, हे ह्याच्यासारखं जे काय मोठं पुण्य आहे ते कोणतं नसेल. त्यामुळं जे काय आहे ते सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ जे काय आहे ते शेअर करायचा आहे. तर भेटूया आपण अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.